मुला मुला मुलींना म्हणा काय करणार, काही ना काहीतरी असं करू शकतो. तेरा लोकांचं पत्र हे करा, आठ दिवसात देतो तुला.
नक्की.
संध्याकाळ हा संध्याकाळचा वेळ काढून यायचा, चार पाचला भेट कदाचित पहाटे चारला होईल.
कधीही द्या, आम्हाला काय अडचण नाही. टायमिंगचं काय अडचण नाही ते आम्हाला.
बोलून घेतो मी. हं? आता कसं झालंय की गणपतीच्या सगळ्या हे चाललंय, त्यामुळे आता म्हणजे आजचा प्रोग्राम फक्त चार महत्वाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या घरी भेट आणि घरीच आहे, कुठेच नो प्रोग्राम, शासकीय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. तब्येत बरी नाही, थोडा ताप आहे.
हं. धावपळ पण त्यांची.
हा, दिवस सकाळी पहाटे पाच वाजेपर्यंत, परत सकाळी आठला सुरू. हं? तुम्ही पत्र पडून घ्या आणि सोडून देऊ पैसे, मी तुझा सगळा मार्ग काढून देतो.
आज सरांची बाईट घ्या ना. ते शिंदे साहेबांची बोलणं वगैरे आम्हाला जरा मीडियाला द्यायला. सर बाईट घ्या. चालेल ना ते? बाईट मला व्यवस्थित आहे सरांची.
आज जयंती आहे ना?
हा, जयंती बारा वाजता.
आज आद्य आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती. मी प्रथमतः त्यांना कोटी कोटी अभिवादन करतो. नगर जिल्ह्यातून आलेले भाऊसाहेब शिंदे बेरड समाज आणि इतर अशा वंचित अशा सर्व समाजाचे प्रतिनिधित्व करतात. अनेक ठिकाणी राज्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या विषयावर आपला आवाज उठवला होता आणि सर्वसामान्य गोरगरीब माणसाला ज्याचा आवाज शासनापर्यंत पोहोचूच शकत नाही अशा व्यक्तींना काही न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. किती दिवस झाले?
तिसरा दिवस आहे.
आज इथे उमाजी नाईक जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण राज्यातून त्यांना मानणारा महाराष्ट्रातला संपूर्ण वर्ग हा इथे अभिवादन करायला येत असतो आणि अशा या प्रसंगी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मेसेज जावा की भाऊसाहेब शिंदे हे काही सामाजिक हेतूने सामाजिक मागण्यांसाठी उपोषणाला बसलेले आहेत. राज्याचं लक्ष वेधावं, सरकारचं लक्ष वेधावं आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी हे उपोषणाचा कार्यक्रम तीन दिवसापासून सुरू केला होता. काल मला तहसीलदार साहेब, राजपूत साहेब आणि अधिकारी, पोलीस अधिकारी यांनी हे कळवलं होतं. खरं म्हटलं तर बारा नंतर कार्यक्रम आहे, पण ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे त्यांचा विचार केला जाईल. काल मी रात्री मुख्यमंत्री महोदय यांच्याशी साडेदहा पावणे अकराला बोललो आणि त्यांना सांगितलं की असं असं त्यामुळे जाऊन तुम्ही त्यांची विषा विचारपूस करा, शब्द द्या, आपण पुढच्या आठवड्यामध्ये गणपतीनंतर गणपतीनंतर आपण त्यांना बोलावून घेऊ आणि ज्या ज्या काही रास्त मागण्या असतील त्या रास्त मागण्यावर काम करण्याचा प्रयत्न करू. मी त्यांना हेही सांगितलं की एकटा भाऊसाहेब शिंदे नव्हे तर या समाजाच्या ज्या तेरा संघटना महाराष्ट्रातील आहेत त्या सगळ्या एकत्र करून त्यांना सगळे विषय वेगळे वेगवेगळ्या जिल्ह्यातले लोकांना माहीत पडतील, नेत्यांना माहीत पडतील आणि तेरा संघटनांच्या वतीने एक पत्र माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना लिहावं आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मागण्या आपल्या ज्या आहेत त्या मागाव्यात. निश्चितपणे येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये जी काही मीटिंग होईल त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री महोदय सकारात्मक संवेदनशील पद्धतीने या सर्व विषयांवर निश्चितपणे मार्ग काढतील. मी भाऊसाहेब शिंदे यांना विनंती करतो की तुमचा मार्ग विजय शिवतारेंनी हातात घेतलं की ते मी बार तडीस लावतो. जे योग्य असेल, जे होणार असेल ते होईल, उगाच आश्वासन मी देणार नाही, परंतु निश्चितपणे आपल्याला मुख्यमंत्री महोदयांपर्यंत आपल्या सर्व संघटनांना घेऊन जाणे आणि त्यांच्या माध्यमातून एकत्रितपणे बसून मार्ग काढणे अशा प्रकारची बैठक निश्चितपणे होईल असा मी आपल्याला शब्द देतो. आजचा दिवस महत्त्वाचा आहे, पवित्र असा दिवस आहे. आपण हे उपोषण सोडावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं अशा अशा प्रकारची मी विनंती करतो.
बरोबर.
हा सोडून दे, बाईट दे, बाईट दे. हे.
आज या ठिकाणी अं, आदरणीय शिवतारे बापू ज्यांचा अत्यंत मुख्यमंत्र्यांच्या जवळ म्हणून संपूर्ण राज्याला माहिती आणि शिवतारे बापूंचा एक विषय मला समजला की शिवतारे बापूंनी जर मुख्यमंत्री साहेबांकडे शब्द टाकला तर मुख्यमंत्री साहेब तो शब्द अं, मोडत नाही, ही एक मला माहिती भेटली. आणि शिवतारे बापूंनी रात्री शब्द दिलता की रामोशी समाजाला न्याय देण्यासाठी मी शंभर टक्के कटिबद्ध आहे. आणि आज ते या ठिकाणी शिंदे साहेबांनी बोलणं झाल्यानंतर या ठिकाणी आले आणि आमच्या मागण्यांसंदर्भात त्यांनी विचार केला आणि गणपती उठल्यानंतर ते आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची आमचे जे तेरा संघटना आहेत या संघटनेचे शिष्टमंडळाची भेट घालून देणार आहे. म्हणून मी राज्यातील रामोशी बेरड बेडो समाजाच्या वतीनं शिवतारे बापूंचं मनापासून धन्यवाद करतो आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं, राज्य सरकारचं देखील धन्यवाद करतो. आणि या ठिकाणी एक घोषणा करतो जाताना पंधरा दिवसानंतर मुख्यमंत्री साहेबांना आमच्या प्रश्न मार्गी लावा हीच या निमित्तानं विनंती करतो.
चला,
धन्यवाद मनापासून.
तुमचं बरोबर परफेक्ट कोऑर्डिनेशन करून देणार. आता माझं कामच आहे ते अख्ख्या महाराष्ट्रात कुठे काय झालं की सीएम बापू जरा त्याच्यात लक्ष द्यायला.
मी दुपारी किंवा संध्याकाळी तुमच्या घरी पत्र आणून देतो तेरा संघटनेचं साहेब.
तेरा संघटना जाणून. हा, मी जर कधी समजा मध्ये एखादा वेळ मिळाला तर मी विचारतो, तुझे नंबर आहे त्याच्यावर?
हं, नक्की नक्की. हा, दिलेला आहे. तुमचा नंबर आहे माझा. मध्ये द्या किंवा मग कधीही द्या, पंधरा दिवसात कधीतरी द्या.
तुझं कम. हो हो हो
चला, नाही हा
चल, आता हे हे असंच ठेवणार
नाही, काढून टाकू आपण आता.
का?
झालं आपल्याला काय हा
म्हणजे लोकांना चर्चा नको ना. आता मी आलो, साहेब आले, झालं साहेब.
झालं झालं. मी जरी भूक लागली मला.
चर्चा नको.
नको, काढून टाकू.